Badlapur मध्ये आज हजारो नागरिक रस्त्यावर उतरलेत. दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी कठोर कारवाईची मागणी करत आज badlapur बंदची हाक देण्यात आली आहे. पीडित मुलींना तातडीने न्याय मिळावा अशी मागणी करत रेल रोको करण्यात आला आहे. पण या Badlapurच्या आदर्श शाळेत नेमकं घडलं काय, जाणून घेऊया या व्हिडिओतून. Badlapurच्या आदर्श शाळेत शिकणाऱ्या तीन वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने संतापाची लाट उसळली आहे. पीडित मुलींच्या पालकांना आपल्या पाल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे लक्षात आल्यानंतर शाळेकडे या संदर्भात त्यांनी तक्रार केली. तसेच पोलीस स्टेशनमध्येही या प्रकरणी तक्रार नोंदवली. चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडत असताना पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेण्यास दिरंगाई झाल्यामुळे पालकांचा संताप अनावर झाला आणि या प्रकरणाला आंदोलनाचं स्वरूप मिळालं. हा प्रकार कसा उघडकीस आला? शाळेमध्ये छोट्या शिशूच्या वर्गात शिकणाऱ्या तीन वर्षाच्या एका मुलीने शाळेत मदतनीस असलेल्या दादा नावाच्या एका व्यक्तीने माझ्या गुप्तांगाला हात लावल्याचं पालकांना सांगितलं. हे समजल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्या वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना मुलीने सांगितलेला प्रकार कळवला. हा सारा प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकांना शंका आल्यामुळे त्यांनी आपल्या मुलीकडे याबद्दल चौकशी करण्याचं ठरवलं. मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची Badlapurमधील एका रुग्णालयामध्ये तपासणी केली. वैद्यकीय रिपोर्टमध्ये लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आल्यानंतर maharashtra नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच पीडितेच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. मात्र इथेही पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाई केली असा आरोप त्यांच्या पालकांनी केला आहे. तसेच शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळाने कारवाई करण्यास दिरंगाई केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. बऱ्याच वादावादीनंतर सोळा ऑगस्ट रोजी रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला. अटक केलेला आरोपी चोवीस वर्षाचा असून या शाळेतील सफाई कर्मचारी असल्याचं अंबरनाथच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांनी सांगितलं आहे. शाळेकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला का? हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न यंत्रणांनी केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. अनेक दिवसानंतरही शाळा प्रशासनाने निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचा संताप उसळला आहे. हे सारा प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेनं माफीनामा जाहीर केला आहे. तसेच शाळेतील मुख्याध्यापिकेला निलंबित केलं आहे. शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या दोन सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला ते पाहून शाळेच्या संचालक मंडळांसोबतच पोलिसांवरही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे.